नमस्कार. ही तुरी शेंग आहे ते बघा, तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यावर कुठं कुठं आळी पण आलेली आहे. तर काय तर पंप दिसतंय तुम्हाला, फवारायचा आहे आता आळीचं. आणि रान थोडं मुरमाट असल्यामुळे काय होतंय, अगं हे पाणी पण चालू आहे इथं, पाणी सोडलं इथं. ही पाच फूट अंतर ठेवून पेरलेली तूर आहे. तर अशा प्रकारे एक ते दीड एकर तूर आहे ह्यांची. मुरमाटी रानावर काय होतंय, पाणी सोडावं लागतं जरा बऱ्यापैकी. म्हणजे काय होतंय, खालची पानं वगैरे गळत नाही, ती पाण्याची कमतरता सुकत नाही. नमस्कार.